शहरातल्या औदुंबर नगरातल्या गेल्या काही दिवसांपासून अंधारात असलेल्या नागरिकांच्या मदतीला काँग्रेस अध्यक्ष धावून आल्यानं वीज वितरण कंपनीवरचे हल्लाबोल आंदोलन मागणी मंजूर झाल्यानं मागे घेण्यात आलं आहे. शहरातल्या जुन्या सारोळा बुद्रुक रस्त्यावर असलेल्या औदुंबर नगरातील रहिवाशी गेल्या दीड वर्षांपासून इलेक्ट्रिक पोलसाठी संघर्ष करत होते. इथल्या रहिवाशांनी अनेक राजकीय सहसामाजिक पदाधिकारी यांच्या भेटी घेऊन समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न केले, तरी देखील समस्या सोडवली गेली नाही. त्यातच वीज वितरण कंपनीनं स्थानिक नागरिकांनी इतरांकडून घेतलेला वीज पुरवठा खंडित केल्यानं हा परिसर अंधारात आलाय. अशावेळी स्थानिक रहिवासींनी काँग्रेस तालुका अध्यक्ष सचिन सोमवंशी यांना परिसरात बोलून समस्या त्वरित सोडवा अशी मागणी केली असता काँग्रेस अध्यक्ष सचिन सोमवंशी यांनी परिसरातील महिला आणि पुरुष घेऊन वीज वितरण कंपनीच्या मुख्यालयातच आंदोलन करण्याच्या इराद्यात गेल्यावर वीज वितरण कंपनीचे उपविभागीय अधिकारी प्रमोद हेलाडे यांना नागरिकांच्या समस्या सांगितल्यावर त्यांनी तात्काळ सहाय्यक अभियंता मनोज मोरे यांना या परिसरातील अंदाजपत्रक तयार करण्याच्या सूचना दिल्या.
पाचोरा शहरामध्ये सारोळा रस्ता, जो जुना सारोळा रस्ता आहे, त्या ठिकाणी औदुंबर नगर आहे. त्या औदुंबर नगरमधले जे काही रहिवासी माझ्याकडे आलेले आहेत, लेडीज महि महिला होत्या, कारण महिलांनाच हा प्रॉब्लेम जास्त सहन करावा लागतो, कारण आता उन्हाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत. उन्हाळ्यामध्ये दिवसा आणि रात्री लाईट ही आवश्यकच असते आणि अशा परिस्थितीमध्ये गेल्या ते जे लोक वर्षभरापासून त्या ठिकाणी राहत आहेत, पोल घेण्याची ताकद नव्हती, त्यांनी इकडून तिकडून शेजारून प- त्यांनी लाईट घेतली होती आणि त्या ठिकाणी देखील ते कट करण्यात आलं होतं. त्यामुळे त्यांचा विद्युत पुरवठा नसल्यामुळे तीन दिवसापासून ते अंधारात आहे. अशी काही महिला वर्ग, पुरुष वर्ग माझ्याकडे आल्यामुळे त्या ते त्रस्त झालेले होते आणि अशा लोकांना मी आज या ठिकाणी पाचोराच्या एम एस सी बी ऑफिसला आलो. डी वाय हेलोडे साहेब यांनी तात्काळ ते पोल मंजूर कसे करायचे, काय करायचे, आम्ही प्रोजेक्ट करून आम्ही करतोय बा, आणि ह्या लोकांना तात्काळ दोन तीन दिवसामध्ये लगेच त्यांचं चालू करण्याचं त्यांनी आश्वासन दिलं. आमचं या ठिकाणी आंदोलन आम्ही करायला आलो होतो, परंतु साहेबांनी सा आम्हाला प्रॉमिस केल्यामुळे, जंटलमन प्रॉमिस केल्यामुळे आमचं आंदोलन आम्ही काँग्रेसच्या वतीने हे लगेच माघार घेतलं आहे. हे आम्ही गोरगरीब आणि रस्त्यावर का जे लोकं असतात ज्यांना गरज गरज आहे अशा गरजूंसाठीच काँग्रेस काम करत असते. या परिसरामध्ये औदुंबर नगरमध्ये तीन दिवसापासून जे अंधार होते ते उजेडात आता आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. त्या प्रयत्नांना यश मिळेल मिळणारच आहे, म्हणून आज आम्ही या ठिकाणी आंदोलन स्थगित केलेलं आहे. आणि एम एस सी बी यांनी एम एस सी बी देखील आम्हाला हेलोडे साहेबांनी खूप सहकार्य केलेलं आहे आणि ह्या लोकांचा ह्या लोकांना देखील गेल्या दे एक वर्षापासून दीड वर्षापासून जे संघर्ष करत आहेत विद्युत पुरवठ्यासाठी, म्हणजे आपण म्हणतो भारताला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाले, हे झालं ते झालं, पण इथपर्यंत आम्ही इतकी प्रगती केली, परंतु तरी हे लोकं तिथपर्यंत शहरामध्येच लोकांपर्यंत जर वीज पुरवठा जाऊ शकत नाही आहे तर ती हे दुर्दैव म्हणावं लागेल आपल्याला की आपण आठ दहा वर्षापासून आज हा जो आपण विकासाचा नारा लावतो आहे तो कुठेतरी आपण चुकतोय का काय शासन. पण आज आम्ही ह्या ग्राहकांना न्याय देण्यासाठी इथपर्यंत आणलं आणि हा न्याय देण्याचं काम या अधिकाऱ्यांनी केलेलं आहे आणि म्हणून आम्ही ह्या आंदोलनाला यश आलेलं आहे. ही आता उजेडात जाणार आहे, तर सगळ्या नागरिकांना या ठिकाणी दिलासा मिळाला आहे.
तरी जुना सारा रोड. आम्ही मयूरशालाकडून घरं घेतले दोन. आम्हाला लाईट नाही आहे. आता येईल, उद्या येईल, आज येईल. दीड वर्ष झाले मला यायला. आता बाकीचे लोक सहा महिने, कोणाला चार महिने, कोणाला द- बांधकाम चालू आहे, लाईट नाही आहे. आम्ही दुसऱ्याकडून घेतले, ते पण आमच्या वायरी जमा करून घेतले. लाईट नाही आम्हाला. आता आम्ही स सचिन सरांकडे गेलो, त्यांनी आमची आता मदत करायला सांगितली.
अ, काँग्रेस अध्यक्ष सचिन सोमवंशी.
तर हां, काँग्रेस अध्यक्ष आहेत ते सचिन सर.
शी मी औदुंबर नगरमध्ये राहते, जुना सारोळा रोडला. आम्ही एक वर्षापासून तिथं ग राहायला गेलेलो आहे, घर बांधलेलं आहे आम्ही. आम्हाला लाईट नाही आहे, काही नाही आहे, पाण्याची सोय नाही, लाईटाची सोय नाही. आम्ही अंधारात राहतो आहे. पोरांचे पेपर, दहावीचे बोर्डाचे, बारावीचे पेपर, पोरं कसे तरी टाईम काढताय अंधारात, पोरं अभ्यास करता. काय करायचं आम्हाला, त्याला काहीच मार्ग सुचत नव्हता.
Bhikan Patil, star Maharashtra news, Pachora.